पत्रकारांना मिळणार का न्याय? लोकांच्या न्यायासाठी लढणारे पत्रकार मात्र अजूनही उपेक्षित. ट्रिपल इंजिनच्या सरकारमध्ये घोषणा फार, पण अंमलबजावणी अजून झाली नाही. कारण पत्रकारांना न्याय मिळावा म्हणून एकनाथ सरकारने मान देऊन जाता जाता केली होती महामंडळाची घोषणा, पण ती एक घोषणाच राहिली की काय असं चित्र दिसतंय. कारण सरकार बदललं, बदलले मुख्यमंत्री, तरीही न्याय नाही. आता तर मुख्यमंत्र्यांची बायकोही बोलते की तीच आता शिफारस करेल आपल्या देवाभाऊला. वहिनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जागे होणार का? महामंडळाच्या संकल्पक आमरण उपोषणकर्त्या शीतलताई यांनी हा लोकशाहीचा लढा देऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आणलेल्या बाबी आणि सरकारचं लक्षवेध करून लोकशाही मार्गानं आपला लढा चालूच ठेवलाय. यापुढेही चालूच राहील जिथपर्यंत पत्रकारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत. कारण ट्रिपल इंजिनच्या सरकारमधील चेहरे जवळपास तेच, पण तरीही न्याय नाही. कारण न्यायासाठी लढणारे आजही फक्त लढतच राहिलेत. कारण सध्या आपले महाराष्ट्र जोर आहे तो मराठी भाषेवरती. कारण महान साहित्यिक कुसुमाग्रजांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून बरंच काही म्हटलंय. पहा, त्यातल्याच काही ओळी तुमच्याकडे मांडतोय. कुसुमाग्रजांच्या कणा या कवितेतल्या काही ओळी फक्त महाराष्ट्रातील सरकारला जागं करण्यासाठी, पत्रकारांसाठी. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
पत्रकारांसाठी महामंडळ, पत्रकारांसाठी महामंडळ. शीतलताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मॅडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.